MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
महाराष्ट्रात डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे मजबूत संघटन राजा माने. कोल्हापूर जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब फास्के यांनी जाहीर केली शाहूवाडी तालुका कार्यकारिणी नूतन पदाधिकाऱ्यांना निवडपत्रे प्रदान. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचली असून याद्वारे डिजिटल माध्यम क्षेत्रातील पत्रकारांचं मजबूत संघटन निर्माण झालं असल्याचं प्रतिपादन संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा ज्येष्ठ राजकीय विश्लेषक राजा माने यांनी केले. शाहूवाडी तालुका कार्यकारिणी निवडीसाठी रविवारी कोल्हापूर इथं आयोजित बैठकीत प्रमुख मार्गदर्शक म्हणून ते बोलत होते. जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब फास्के यांनी पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर केल्यानंतर श्री माने यांच्या हस्ते निवडपत्र प्रदान करण्यात आले. शाहूवाडी तालुका अध्यक्ष सतीश वासुदेव नांगरे यांच्या नेतृत्वाखालील कार्यकारिणीत तालुका उपाध्यक्ष म्हणून विकास पांडुरंग कांबळे यांची तर सचिव म्हणून उत्तम आनंदा राऊत यांची निवड करण्यात आली. खजिनदारपदी मारुती दगडू फाळके, संघटकपदी रमेश श्रीपती डोंगरे, सहसंपर्क प्रमुखपदी रोहित चंद्रकांत पास्ते यांना संधी देण्यात आली. कार्यकारिणी सदस्य म्हणून बजरंग तुकाराम पाटील, कृष्णा कांबळे, अनिल कांबळे यांची निवड करण्यात आली, तर जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी शंकर लक्ष्मण ढवळे यांची निवड झाली. सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचा श्री माने यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेची शाहूवाडी तालुका कार्यकारिणी ताकदीनं काम करून या क्षेत्रातील पत्रकारांच्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही तालुका अध्यक्ष सतीश नांगरे यांनी बैठकीत दिली. जिल्हाध्यक्ष दीपक मांगले यांनी संघटनेच्या वतीनं लवकरच गडहिंग्लज इथं जिल्ह्यातील डिजिटल मीडिया पत्रकारांसाठी एक दिवसीय कार्यशाळा आयोजित केली जाणार असून त्याची तयारी गतीनं सुरू असल्याची माहिती दिली. संघटनेच्या सावंतवाडी इथं होणाऱ्या तिसऱ्या राज्यस्तरीय अधिवेशनानिमित्त स्मरणिका प्रकाशित केली जाणार असून त्याकरता जाहिरात समन्वयक म्हणून संतोष नाधवडे यांची निवड करण्यात आली. श्री राजा माने यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. रसूल जमादार यांनी आभार मानले.